दादा नमस्कार.
नमस्कार सर, डॉक्टर साहेब.
तुमचं नाव काय दादा?
अनिल राऊ शिरगुप्पे.
अनिल राऊ शिरगुप्पे. राहणार कुठे तुम्ही?
पट्टण कोडोली.
अच्छा, राहणार पट्टण कोडोली. नाव अनिल राऊ शिरगुप्पे, मुक्काम पोस्ट पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले.
जिल्हा.
दादा, तुम्हाला त्रास काय होता आणि कुठल्या त्रासावर तुम्ही औषध घेतलाय सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन मधनं?
मला काय व्हायचं पूर्वी, गुडघे सुजायचे, गोट्याला पण त्रास, मला बसता काही येत नव्हतं, चालताना पण कळा म्हणजे भरपूर यायच्या, मला डोळ्यात पाणी येईल असं व्हायचं. त्यानंतर गाडी चालवत असल्यामुळे कमरेचाही त्रास भरपूर, म्हणजे कळा वगैरे भरपूर, म्हणजे मला असं बसता होता खाता देखील म्हणजे येत नव्हतं, एवढ्या कळा यायच्या. याच्या अगोदर मी कोल्हापूरला माने डॉक्टर, कृपलानी डॉक्टर यांच्याकडे एक्सरे, बाकीचे रिपोर्ट काढून देखील औषधं घेतली, पण त्याचा काय परिणाम झाला नाही मला.
बर बर बर
मला तुमचं नाव असंच कळालं याच्यावरनं, युट्यूबला शोधता शोधता तुमचं नाव सापडलं.
अरे वा, हा.
सद्गुरू फाउंडेशन पट्टण कोडोलीला आहे तर हे होतंय मग.
बर बर
त्यानंतर तुम्ही मला लघवी माझी तपासली.
अरे वा.
त्यानंतर तुम्ही मला एक पहिला 15 दिवसाचं औषध दिलं.
अरे वा.
त्यानंतर मला व्यवस्थित चालता यायला लागलं, कमरेच्या कळा कमी झाल्या. म्हणजे जवळजवळ 100% मी पूर्ण यात मुक्त होऊन एक उत्साहवर्धक मला वाटायला लागलं.
छान, छान.
आणि माझ्यामुळे घरात बी सगळ्यांना तो त्रास व्हायचा भरपूर. पूर्ण माझी फॅमिली, भाऊ म्हणा, बहीण म्हणा, यांना देखील ते माझ्या काळात
म्हणजे तुमच्यामुळे त्यांना त्रास होता, म्हणजे घरच्यांना टेन्शन मध्ये होते.
टेन्शन मध्ये होते.
अरे वा वा,
सगळे तुमचं औषध घेतल्यापासून तुम्ही सांगितलेल्या पद्धतीचा मी अवलंब केला आणि एकदम माफक दरात तुम्ही
तरी पण एक महिना तुम्ही किती दिवस झाले औषध चालू करून?
एक महिना झाला.
एक महिना झाला, म्हणजे
100% मी पूर्ण मुक्त आणि सद्गुरू फाउंडेशनचं म्हणजे जेवढं माझ्यावर उपकार मानावं तेवढं थोडंच आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा, म्हणजे तुम्ही एका महिन्यामध्ये एवढा रिझल्ट छान आलेला आहे.
पूर्ण.
आणि आता अजून उर्वरित 2-3 महिने डोस अजून बाकी आहे.
तुम्ही काय सांगाल त्या पद्धतीने ॲडवाइस मी घेणार आहे.
अरे वा. अरे वा.
आताच मला पूर्ण मुक्त झाले. पण
म्हणजे तुम्हाला जास्त मेजर प्रॉब्लेम कुठला, गुडघ्याचा होता का?
गुडघ्याचा आणि कमरेचा.
कमरेचा. आणि पायाला काय सूज होती का?
सूज यायची.
सूज यायची.
हा, ते पूर्ण सगळं मुक्त झालं.
तर आता तुम्हाला चालताना वगैरे कसं फील होतंय काय?
काही नाही, झोप लागते व्यवस्थित, पूर्ण म्हणजे मोकळं मोकळं वाटतंय. पूर्ण, पूर्ण.
अरे वा, छान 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 छान.
त्यामुळे एकदम ओके.
आणि पथ्यवर व्यवस्थित पाहताय?
तुम्ही सांगितलंय त्या पद्धतीने.
तरी वय किती तुमचं?
आता वय माझं 60.
60 वय.
हा.
आणि 60 वयामध्ये सुद्धा तब्येत छान सांभाळाय की तुम्ही.
तुमचा आशीर्वाद.
अरे वा, सुंदर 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 सुंदर. तुम्ही पूर्णपणे निर्व्यसनी आहे.
हा, निर्व्यसनी. शाकाहारी पूर्ण.
आणि अतिशय अरे वा, शाकाहारी, सुंदर सुंदर सुंदर. आणि सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली, डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडून तुम्ही एक महिन्यापूर्वी हा डोस घेतलेला आहे. सांध, गुडघ, कंबरदुखी, पायाचा त्रास आणि पायाला सुजन होती आणि कमरेचा भरपूर त्रास होता, चालताना भरपूर त्रास होता.
होय, होय.
अगदी अवघ्या एक महिन्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे.
होय सर, होय.
तर तुमचं अभिनंदन आहे, कारण का इतक्या कमी वेळामध्ये तुम्हाला रिझल्ट येतो याचा अर्थ तुम्ही औषध पण अतिशय चांगल्या पद्धतीने वापरलेलं आहे.
होय, होय.
आणि सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन कडून तुम्ही चांगल्या पद्धतीनं तुम्ही रिझल्ट आल्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढचा उर्वरित डोस सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरावं ही अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या आजूबाजूच्या काही लोकांना जे पीडित आहेत लोक, यांना इथंपर्यंत येण्यासाठी आणि औषध देण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रेरित करावं घेण्यासाठी ही अपेक्षा व्यक्त करतो.
करतो सर. करतो. आणि तुमचं धन्यवाद सर, डॉक्टर सद्गुरू फाउंडेशन आणि तुमचं बी धन्यवाद.
जी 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 धन्यवाद दादा, धन्यवाद.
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 आणि सगळ्यांना प्रेरित करतो सर.
ओके सर, ओके, धन्यवाद.
फाउंडेशनचं काम असंच जसं शिखर वाढतंय त्या पद्धतीने दिवसेंदिवस या भागातनं चांगल्या लोकांना आशीर्वाद, हे आम्ही काम चांगल्या पद्धतीने करतो.
एक समाजसेवेचं कार्य म्हणून तुम्ही हा वसा पुढे चालू ठेवा, लोकांना प्रेरित करावं.
आमच्यासारखी सगळी लोक आनंदी उत्साहित राहून सद्गुरू फाउंडेशनचं चांगलं काम होऊ दे.
ओके ओके, जी जी जी, धन्यवाद.
ओके. धन्यवाद सर.